असं काहीसं आपलं पार्सल आलेलं आहे. तर पार्सलमध्ये काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर पार्सलमध्ये मी घेतलेलं आहे जे की आपल्या प्रत्येक लेडीजला लागत असतं ते म्हणजे Mixer Grinder. तर Mixer Grinder आम्ही घेतलेला आहे क्रॉम्प्टनचा, की ऑलरेडी माझ्याजवळ होता, पण माझ्याकडे फक्त एवढ्याच साईजचा होता, त्यामुळे मग तो कमी व्हायचा आणि त्याच्या आम्ही 550 वॅटचा घेतलेला होता. मग त्यामध्ये ग्राइंड करायला पण थोडा वेळ लागायचा किंवा तो जास्त हीट व्हायचा, त्यामुळे 2-3 वेळेस असा धूरसुद्धा निघालेला होता. आणि आपण जेव्हा स्टार्टिंगला जेव्हा सगळं काही नवीन सेट करतो तेव्हा मग आपल्या पैशांचं बजेट पण पाहावा लागतो, कारण आम्हाला सगळा संसार इथे नवीन बसवायचा होता, त्यामुळे थोडा कमी बजेटमध्ये घेतलेला होता, म्हणजे बऱ्यापैकीच घेतलेला होता. पण आम्हाला असं म्हणजे इथं आल्यानंतर आम्ही ऑनलाईन घेतला होता ना, त्यासाठी मग तेवढी साईज वगैरे काही आम्ही तेवढं पाहिलं नव्हतं, जसं आहे तसा यूज केला. पण मला 3 इयर तो चांगला गेला. पण आता मग त्यामध्ये थोडे टेक्निकल इश्यू व्हायला लागले होते किंवा तो जास्त हीट व्हायचा, त्यामध्ये थोडी वायरचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मग आम्ही तो ठेवून दिला. म्हटलं चला आता थोडीशी नवीन आपण सुरुवात करूया, थोडं नवी चांगल्या कंपनीचा आपण मिक्सर घेऊयात. त्यासाठी मग आता हा मागवलेला आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण तुम्ही माझी फॅमिली आहात. तर आता मी तुम्हाला दाखवते हे आम्ही कोणता घेतलेला आहे. तर अशी त्याची पॅकेजिंग आलेली आहे, पॅकेजिंग वगैरे पण छान आलेली आहे, म्हणजे सेफली आलेली आहे. त्याचे त्यांनी एक्स्ट्रा चार्जेस पण घेतलेले होते. आणि हा आम्ही ऑनलाईनच मागवलेला आहे फ्लिपकार्टवरून. याचं काही प्रमोशन वगैरे नाही आहे, आम्ही सहज ॲज ए फॅमिली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यामध्ये काय काय आलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्यामध्ये हे आलेलं आहे ज्युसर, जे की आपल्याला यूज करायला पण छान आहे आणि 1.5 लिटरचा आहे, म्हणजे आपल्याला जर का जास्त ज्यूस पण करायचा आहे 2-3 माणसांसाठी तरी पण आपण त्याला यूज करू शकतो. आणि छान क्वालिटी आहे, म्हणजे त्याचं फायबर वगैरे जे आहे ते पण बऱ्यापैकी चांगलं हँडल आपण करू शकतो, या प्रकारे दिलेलं आहे. तर असं काहीसं हे ज्युसर आहे, म्हणजे छान आहे. आपण 2-3 जणांच्या क्वालिटीमध्ये पण जर का ज्यूस करायचा आहे तर बऱ्यापैकी छान होतं. लीड पण त्याची चांगली आहे, क्वालिटी छान आहे, त्यासाठी मग मला खूप आवडलेला आहे आणि छान आहे. तर हे झालं ज्युसर. आपल्याला वेगळं ज्युसर घ्यायची गरज नाही आहे, मला यासोबतच ज्युसर मिळालं म्हणून मग हेच घेतलं की नाही, क्वालिटी पण छान आहे आणि ज्युसर वापरायला पण बऱ्यापैकी आहे. त्याच्यानंतर त्यासोबतच वॉरंटी कार्ड पण दिलेलं आहे, जे की 5 वर्षाची मोटरची वॉरंटी दिलेली आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगतेच पाहून. त्यानंतर याच्यात लीड दिलेली आहे, लीडची क्वालिटी पण छान आहे, मजबूत आहे, वापरायला पण आपण रफ अँड टफ यूज करू शकतो, अशीच क्वालिटी आहे त्याची. हे मोठ्या जारचं आहे, मिडल जारचं.
आणि हे छोट्या जारचं आहे, म्हणजे जार पण मोठ्या साईजमध्ये झालेले आहेत, जास्त लहान क्वालिटी नाही आहे. माझा जो पहिला मिक्सर होता त्यामध्ये थोडे छोटे म्हणजे एवढ्याच साईजचा लहान होता. त्यानंतर 1 लिटरच्या आसपास पण नव्हता माझा मोठा जार, तर खूप लहान होता. त्यानंतर याच्यामध्ये जार आहेत, पॅकेजिंग पण खूप छान आलेली आहे. तर हे आहे छोट्या साईजचं मिक्सर, स्टेनलेस स्टीलमध्ये दिलेलं आहे आणि अशा दोन त्याला म्हणजे बारीक करण्यासाठी जे असतात पाते ते दोन आहेत त्याला, म्हणजे बारीक होणार आहे. 750 वॅटचा आहे आणि स्टेनलेस स्टील आहे आणि प्रोडक्ट पण छान आहे, क्वालिटी वाईज पण खूप छान आहे. साईज पण बरी आहे, म्हणजे माझ्या पहिल्या मिक्सरपेक्षा मला जास्त क्वालिटी छान मिळालेली आहे याच्यामध्ये. त्यानंतर हे आहे 2 नंबरचं मिक्सर, त्याला हँडल वगैरे पण छान आलेलं आहे, क्वालिटी पण एकदम छान आहे, स्टेनलेस स्टील पण एकदम छान आलेलं आहे, क्वालिटी वाईज खूप चांगला आहे. आपण रफ अँड टफ त्याला यूज करू शकतो. त्यानंतर हे मोठ्या मिक्सर जो जार आहे त्याचं लीड आहे, लीड पण खूप चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहेत त्यांनी. म्हणजे याचं असं आहे की लॉक सिस्टीम आहे याला, आपण असं त्याच्यावर ठेवलं की त्याला असं लॉक करायची सिस्टीम दिलेली आहे त्यांनी. असं त्याच्यावर आपण फिक्स केलं की त्याला असं जास्त दाबून आपल्याला ठेवायची गरज नाही आहे. असे जर का आपण साईडवरून असे लॉक लावले तर आपल्याला फक्त नॉर्मल आपण हँड पण जर का ठेवला मिक्सरवर असं त्याला फिट करून, तर आपल्याला जास्त प्रेस करायची किंवा असं दाबून धरण्याची गरज नाही आहे, कारण हे लॉकचं तेच असतं. तुम्ही यूट्यूबवर पाहिले असेल जे चांगले शेफ वगैरे असतात ते अशा प्रकारेच वापरत असतात मिक्सर. हँडल पण छान आहे खूप आणि जार पण खूप मोठा आलेला आहे. 1.5 लिटरचा जार आहे हा, 2 नंबरचा 1 लिटरचा आहे आणि हा हाफ लिटरचा आहे. म्हणजे हाफ लिटरपेक्षा 400 असं 400 mlच्या आसपास असं काहीतरी आहे. तर हे खूप छान आहे आणि आपण जेव्हा मिक्सरमध्ये ग्राइंड करतोय तेव्हा आपल्याला वरतून दिसणार पण आहे. माझा जो आधी होता तो पूर्ण पॅक होता, त्याच्यातून मला आतलं काय होतंय कसं होतंय ते काही दिसायचं नाही, पण यातून आपण पाहू पण शकतो की नेमकं आपलं ग्राइंड कसं होतंय. तर ही क्वालिटी हे मला खूप आवडलं की याला हुक दिलेले आहेत. तुम्हाला पण जर का घ्यायचं असेल तर तुम्ही हे घेऊ शकतात. त्याच्यानंतर जी पाहायची एक्साइटमेंट सगळ्यांना आहे ते म्हणजे आहे आपला मिक्सर.
तर हा घेतलेला आहे मी Mixer Grinder आपला, जो की घेतलेला आहे क्रॉम्प्टन कंपनीचा. तुम्हाला उलटं नाव दिसत असेल तिथे. क्वालिटी वाईज पण खूप छान आहे आणि वेट पण बऱ्यापैकी आहे. 5 इयर्स मोटर वॉरंटी आहे, ओव्हरलोड प्रोटेक्टर आहे, 700 वॅट पॉवरची मोटर आहे त्याची आणि Mixer Grinder पण छान आहे. म्हणजे मोठं जे आहे ना ते आपण ड्रायफ्रूट्स वगैरे किंवा जे ड्राय असतात ना वस्तू त्यांच्यासाठी हे आपण मोठं यूज करायचं आहे. त्यानंतर इडली वगैरेचे जे बॅटर असतात ते आपण याच्यात करू शकतो आणि जे चटणी वगैरे जी असते ते आपण याच्यात करू शकतो. म्हणजे आपल्या डेली यूजमध्ये जास्त असणार आहे तर ते छोटंच असणार आहे. तर तुम्हाला मिक्सर ग्राइंडरचा लुक कसा वाटला किंवा Mixer Grinder कसा वाटला आणि त्यानंतर तुम्हाला आमचा मिक्सर ग्राइंडरचा मी कलर घेतलेला कसा वाटला, म्हणजे लुक वाईज खूप छान दिसतो आहे, तर ते तुम्हाला कसं वाटलं ते पण मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मी रोज काही ना काही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. आपल्या चॅनलला जर का कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व त्यामध्ये हे पण दिलेलं आहे, म्हणजे आपण जेव्हा चटणी किंवा काही बॅटर आपण तयार करत आहोत मिक्सरमध्ये तर आपण हाताने करावं लागतं, त्यासाठी त्यांनी डायरेक्ट स्पून दिलेली आहे की आपण त्याच्यातून असं व्यवस्थित काढू शकतो असं. हे पण छान आहे.
नवीन वस्तू आली की मग आपल्याला असं वाटतं की त्याच्यावर आपण काय नवीन ट्राय करायला पाहिजे. मग आता कधीची म्हणजे सुट्टीला जाण्याच्या अगोदरपासूनच आमचा मिक्सर थोडासा खराब झालेला होता. त्यामुळे मग केव्हाची इथं तरी आम्ही पेस्टची भाजी खाल्लेली नव्हती. म्हटलं काय करायचं असं विचार करत होते, तर लक्षात आलं की आपण आता घरून शेव पण आणलेली आहे. मग त्यांना सांगायला लागलं की शेवभाजी करू का, तर फौजी म्हणाले की चल मग आता आपल्या महाराष्ट्राची जी झणझणीत असते ना तशीच कर. तर तशी करायला घेतली. तर त्यासाठी मग आपल्याला जो लागणार आहे मसाला त्याची तयारी पण करायला घेतली. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोडीशी शॉर्टकटमध्ये शेअर करते, तर त्यासाठीच तुम्हाला दाखवायला घेतलं. तर 2 कांदे काटून घेतले, त्याच्यानंतर 2 टोमॅटोही काटून घेतले, थोडंसं खोबरं होतं ते पण किसून घेतलं आणि छोटासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, म्हणजे तिखट नको व्हायला म्हणून कमीच घेतलेला आहे. त्यासाठी मग त्याला तो कढईमध्ये पॅन तपायला ठेवला, त्यामध्ये थोडंसं तेलही घातलं आणि त्यामध्ये लगेच ते सगळे जे होतं कांदा, लसूण, अद्रक आणि खोबऱ्याचं किस हे सगळं लालसर होईपर्यंत मी त्याला भाजून घेणार आहे आणि त्यामध्ये लगेच घालणार आहे ते म्हणजे टोमॅटो. असं लालसर भाजलं गेलं की मग आपल्याला नंतरून आहे ना मसाला जास्त भाजायची गरज पडत नाही, त्यासाठीच मी त्याला आधी असं भाजून घेत असते. आणि त्याच्यामध्ये जर का तुम्ही मीठ घातलं ना तर टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. तर त्याला थंड करून घेतलं, त्याचं मिक्सरमध्ये वाटण पण करून घेतलं. मिक्सरमध्ये वाटण करायला म्हणजे कधीपासून आता मिक्सरमध्ये इथं खाल्लेलं नव्हतं, तर खूप आनंद वाटत होता. त्यानंतर एक कांदाही चिरून घेतला, त्यामध्ये काही खडे मसाले घातले, जिरे, लवंग घातलं, त्यानंतर हिरवी इलायची घातली, ते तमालपत्र घातलं, दालचिनी घातली, असं त्याला लालसर होईपर्यंत भाजू दिलं. त्यामध्ये लगेच आपले जे मसाले असतात काही घरातले, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद ते पण घातले. त्याच्यानंतर जे वाटण तयार केलेलं होतं ते पण त्यात घालून दिलं, म्हणजे असं मिक्स व्हायला जास्त त्याला वेळ लागत नाही. आणि ते घातल्यानंतर लगेच मी त्याच्यात एक आहे की गरम पाणी घातल्याने ना आपल्या भाजीची चव ही चेंज होत नाही आणि तर्री पण खूप छान येते, त्यासाठी मग गरम पाणीच घालायचं. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ पण घातलं आणि पहा आपल्या भाजीला खूप तर्री खूप छान आलेली होती, कारण आपण गरम पाणी घातलेलं होतं. आणि हीच ती शेव होती जी मी गावाकडून आणलेली होती, तर ही मी शेव त्यात घातली आणि खूप छान टेस्टी लागत होती बरं का शेवची भाजी. तुम्ही एक वेळेस ही रेसिपी माझ्या सांगण्याप्रमाणे नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खरंच खूप आवडेल ही भाजी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी पण आणि मिक्सर पण, ते पण तुम्ही मला कमेंटमधून नक्की सांगा. आणि आपले व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आता मी तुमच्यासोबत रोज डेली रुटीन शेअर करणार आहे. बाय.